सासवड येथे भव्य मिरवणुकीने करण्यात आली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची सांगता. पुरंदर तालुक्यातील सासवड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाची सांगता मिरवणुकीने करण्यात आली. सोमवारी सायंकाळी सहा वाजता सुरू करण्यात आलेली ही मिरवणूक रात्री दहा वाजता संपली. सासवड येथील अशोकनगर येथे ही भव्य दिव्य मिरवणूक करण्यात आली होती. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी अथांग भीमसागर लोटला होता. या मिरवणुकीत संगीताच्या तालावर महिला, तरुण तरुणी, लहान मुलांसह भीम अनुयायांनी ठेका धरला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सम्राट अशोकनगर जयंती कार्यक्रमाचे अध्यक्ष मनीष रणपिसे, उपाध्यक्ष सुमित साबळे, सचिव गणेश रणपिसे, खजिनदार शुभम रणपिसे, संघर्ष साबळे, दिनेश साबळे, विक्रांत रणपिसे, प्रिन्स साबळे, आयुष रणपिसे, प्रसाद सकट, सुनील दिवार, राजेंद्र गिरमे, साकेत जगताप, अमोल जगताप, कैलास दिवार इत्यादी मान्यवर उपस्थित होते.